आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे स्वामी समर्थ केंद्राजवळ पत्रकारांवर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पार्किंगमध्ये प्रवासी गाड्यांच्या पावत्या फाडणाऱ्या गुंडांनी हा हल्ला केल्याचे वृत्त आहे. झी न्यूजचे योगेश खरे, शा साम न्यूजचे अभिजित सोनवणे, पुढारी न्यूजचे किरण ताजने यांना गुंडांनी जबर मारहाण केली. त्यात पुढारी न्यूजचे किरण ताजने यांच्या डोक्यास गंभीर मार लागल्याने त्यांना नाशिकच्या अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित साधू महंताच्या बैठकीची बातमी करण्यासाठी हे पत्रकार नाशिकहून गेले असता त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळ पार्किंगवरील गुंड कर्मचाऱ्यांनी त्यांना अडविले असता आपण पत्रकार असल्याची ओळख देत बातमी करण्यासाठी आलो आहे असे सांगितले असता कुठलीही गोष्ट न ऐकता गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कर्मचाऱ्यांनी पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे, किरण ताजने यांना जबर मारहाण केली. त्यात किरण ताजने यांच्या डोक्यास गंभीर दुख दुखापत झाल्याने त्यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्राचे मंत्री नामदार छगन भुजबळ यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली. इतर जखमी पत्रकारांना देखील रुग्णालयात दाखल केले आहे. पत्रकारांवर झालेल्या या हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होताना दिसत आहे.
हो, सध्या अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अ, अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ऍडमिट करतो, त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युनिसिपालिटीच्या वतीने फाडतात, कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही.
पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, आणि ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे. मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं कुशाल मारताय. मी एस पींना स्वतः फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात त्यांना माहिती नाही काही दादा लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक म्हणून गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. काय तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
A K P news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.